Hello guys, welcome back to my channel. तुमचं आपल्या व्लॉगमध्ये स्वागत आहे आणि मी आज रेडी झालेली आहे मस्तपैकी. गेस करा मी कुठे चालली आहे. हो छोटू हो. तर आज आम्ही चाललेलो आहे एकविरेला, आपल्या आई एकविरेला म्हणजे कारल्याच्या. ओके. आणि हा मी नवीन कवर घेतला. जर तुम्ही कालचा व्लॉग बघितला असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही दाखवला होता मी तुम्हाला की मी हा नवीन कवर घेतला. कसं वाटतं आहे? ओके, सो मी कशी वाटते आहे? आणि हा ड्रेस मला मम्मीने शिवलेला आहे साडीचा, खूप सुंदर असा आहे. तर चला let's go. आणि आज आपल्यासोबत येणार आहे मामा, परी आणि आम्ही चौघं. आज दीदी येत नाही काही कारणास्तव, तिला थोडं सेमिनारला जायचं आहे, that's why. So ती येत नाही, पण आपण सर्व जाणार आहोत. तर चला भेटूया एकविरायच्या इथे. आणि हा कलर आहे असा पिंक, बट तो वाटतोय रेड, म्हणजे रेडिश वाटतंय बघा असं because of लाईटमुळे, बट आहे असा हा बघा pink. Okay, hi Pari, set hi. O Pari, Set hi.
Bye. Set hi.
हां सेट हाय. जाऊ दे, चला भेटूया आपण.
ओए, what is this? जाऊ दे.
हाय कर.
Hi, bye, hi.
हाय मधुरा. आणि आम्ही आज ट्विनिंग केलं, तुम्ही बघू शकता, pink pink.
And I am green.
आणि येस, आणि हिने ग्रीन घातलंय, ग्रीन फ्लॅग.
Green flag.
आणि आम्ही मस्त पिंक पिंक फ्लॅग आहोत, है ना मधुरा? आपण कुठे चाललोय?
That this was purple.
एकविरायला. Yes, आम्हाला खूप दिवसापासून जायचं होतं, महिन्यांपासून, राईट? ॲक्च्युली आम्ही एकदाच गेलोय.
मी आले ठरतच नव्हतं. मी मी आल्या म्हणून
हां, ह्या छोट्या पॅकेटमुळे ठरलंय. हो, बट स्टील आम्ही आता जातोय, निघालोय, मस्त प्रवास होऊ दे आमचा, है ना मधुरा?
तीन तासाचा.
चला. आणि आजची नेल आर्ट केले बघा मी ही.
हमने बस कुछ नहीं किया, बस वाइट पेंट लगाया है.
येस, तुझी दाखव. नथिंग, ह्यानी वाईट आलं, बट मी
कॅमेरा थोडं लाईटीमुळे असं वाटतंय. आपण नंतर बाहेर जाऊन घेऊयात.
हां बाहेर जाऊन मस्त घेऊया. चलो.
ये देखो मेरा डांस.
सो चलो let's go. आम्ही आता निघालो आहे. आम्ही चौघी पाठी बसलेलो आहे आणि पुढे बसलेलो आहे मामा आणि पप्पा. पप्पा ड्राईव्ह करतायत आणि थोडी झोपली होती, बट चलो let's go. Guys, आपण आता भरायला आलो आहोत सी एन जी. पाठी गाडी लावलेली आहे सी एन जी भरायला. नेहमी पण आपण कुठे जात असेल तर पहिले सी एन जी पेट्रोल भरूनच घेतो, because पुढे जाऊन भेटेल नाही भेटेल त्यामुळे. मम्मी हाय.
हॅलो.
आपण आज चाललोय कुठे?
एकविरेला.
एकविरेला. खूप वर्षानंतर आहे ना मम्मी? परी छोटी.
पुन्हा एकदा आई एकविरा. ही बघा, ही माझी भाची परी.
येस,
हाय कर सगळ्यांना, हाय कर.
हाय.
पाणी पिते.
चलो, लवकरात लवकर आपला एकदम छान प्रवास होऊ दे. मधुरा, चल. अरे, उ- किती गोरा दिसतंय बघ. गोरा दिसतंय कारण ऊनच तेवढं आहे, डोळे मिटतायत असं. बाय. इथे मामा थोडी गाडी चालवते आपली. खंडाळा घाट हा सुरू झालेला आहे.
उड़ता हुआ कासव.
ह्याच्यात खूप वळणं आहेत.
तिकडे रोड आहे.
रस्ता बघा कसा आहे.
गाडी सर्व चढतच नाही, काय समजत नाही काय.
पकड.
मी आता पकडते, दोघांना पकडते आणि ठेवते.
आम्ही थोडं इथे वेट करतोय आणि आता आम्ही खायला थांबलेलो आहे वडापाव. मस्त गरम गरम दिसतंय छान. तो सो वडापाव खातो आता जरा. ही बघा चिप्स खाते. चलो, वडापाव खा लेते थोडा.
तू पण चिप्स खाल्ली.
मी पण चिप्स खाल्ली.
खोटं बोलते, मी पण चिप्स.
मी पण चिप्स खाल्ली. अगं, वडापाव मस्त वाटतंय ना? चला खाऊया वडापाव. तर आपण आता पोचलेलो आहे पार्किंगमध्ये. आपली गाडी आता पार्क करत आहेत. ही बघा गाडी. सो आपण आता जाणार आहे दर्शन घ्यायला आणि वाजले आहेत एक छप्पन्न. माझे सनग्लासेस कसे वाटताय? Just look at this nature यार, it's too beautiful यार, looking like awesome. Photoshoot and all चालू आहे.
ए मिताली, मधुरा, ए माझं
या इथून मस्त वाटतंय ना नजारा.
वन सेटच करा.
आपण डोंगरावरती आलो आहे आता. पूर्ण पायथ्याशी गाडी नेली आपण. येस.
ओके, मी अर्धी बॉटल पूर्ण घेणार मग.
मावशीकडनं आपण आवळे घेतलेले आहेत छोटे छोटे.
आणि एक पाणी बॉटल.
आणि पाणी बॉटल. तुमचं सर्वांचं आपल्या आई एकविरेच्या इथे स्वागत आहे.
हा जर खाली गाडी पार्क केली असती तर आपल्याला इथून यायला लागलं असं, पण आपण पायथ्याशी गाडी पार्क केली, सो आपण आता ह्या रोडने आलोय टोपी घेण्याच्या इथे. हा एकविराची टोपी.
माई,
कसे आहे ते?
हम्म छान आहे.
आणि पाहिजे
सो आपण तीन टोप्या घेतलेल्या आहेत.
तीन नाही, चार.
चार चार तर फक्त पन्नास रुपये आहे टोपी.
हो, तुला पाहिजे का? मी देतो मला पैसे
आपण चार टोप्या घेतलेल्या आहेत आई एकविरेच्या.
ए आपले दोनच घे, तीन नको. नाही.
ही बघा आपली मधुरा. ही बघा अजून एक.
हे मम्मी गेली, वैशू गेली.
गाईस, मी इथे माझ्या नावाचं, इथे किचन्स मिळतात आणि मी इथे माझ्या नावाचं किचन घेतलेलं आहे. मिताली. कसं वाटतंय? छान आहे ना? हे काय आहे मामा?
तुला टेस्ट.
मी युट्यूब मध्ये बघ.
हे काय आहे मामा, सांग ना.
हे फळ आहे ना, श्रीराम जेव्हा वनवासाला गेले होते तेव्हा वनवासामध्ये काय खाणार म्हणून हा जो फळ आहे तो कंदमूळ आहे.
ओके, हे कंदमूळ आहे.
हे हा हे जो फळ आहे ते पूर्ण कंदमुळाचं आहे.
हे कशाने बनतं ते मला माहित.
कसं लागतं हे चवीला?
चवीला एकदम गोड असतं.
एकदम गोड. ओके,
एक पीस वीस चार.
कितीला आहे काका?
पन्नासचे सहा पीस आहे, शंभरला तेरा पीस.
पन्नासशे सहा पीस आहेत फक्त गाईस आणि शंभरला तेरा.
हे बघ का, करवंद किती आहेत.
अच्छा, पिशवीतून द्या ना.
पण टेस्ट.
माई, करवंद.
असं कागद वगैरे ना
करवंद आहेत वरती. हो.
कशात ठेवायचे? हे घे दर.
हम्म गोड आहे आणि मध्ये असं थोडंसं ना, असं थोडंसं आंबटसर लागतं, पण स्वीट आहे. परीने इथे कैरी घेतलेली आहे आणि अजून एक तिला फ्री पण दिले आहे ना.
हां,
आजी मस्त आहेत.
छास पाहिजे.
नको.
गाईज, मी खूप दमले, मला खूप घाम पण आला आणि खूप पायऱ्या आहेत, लिटरली जास्त पायऱ्या आहेत. असं वाटलं होतं की लगेच पोचू, बट नाही, स्टील अजून खूप चढायचं आहे. थोडी वरती गाडी राहून पण. हां, फायनली डोंगर दिसलेला आहे आणि मंदिरसुद्धा. व्हिडिओ काढते. फायनली आता लाईन सुरू झालेली आहे.
आता आम्ही आलोय दर्शन घ्यायला.
येस, दर्शन घ्यायला आलेलं आहे आम्ही.
दर्शनाची लाईन
आत्ताशी लाईन सुरू झालेली आहे आमची.
दर्शनाची लाईन खूप आहे आणि आज रविवार असल्यामुळे दर्शनाला खूप भाविक आलेले तिकडे.
हो, चलो चला चला, थांबायचं नाही.
काय आलं तिला कशाला पाठवलं?
आणि इथे मला हा क्यूट बेबी दिसला यार, लाईक मम मंकी, लंगूर, सगळे बघत होते त्यांना. आणि इथे हे बघा, अंगात देवी येतात म्हणतात ना, खरं मी पहिल्यांदा बघितलं, पण खूप मस्त होतं यार. म्हणजे असं वाटलं रिअल एकदम देवीचं दर्शन झालं. हां, थोडं व्हिडिओ शूट घेतली आहे मी देवीच्या दर्शनाची, बघू शकता तुम्ही. हे रेकॉर्डिंग लावलं होतं. आईचा चेहरा मला थोडा दिसला होता, म्हणजे मी कॅप्चर केला व्हिडिओमध्ये. हे पुन्हा एक एकीच्या अंगात आलं होतं.
परीला घे पाया पडायला तिथं.
आपलं दर्शन आत्ताच झालेलं आहे. खूप मस्त झालं दर्शन. मी व्हिडिओ सुद्धा काढला आहे थोडासा, मी नक्की त्याच्यामध्ये टाकेन.
कोणाच्या अंगात आलं?
कोणाच्या तरी अंगात आलं होतं, दोन तीन जणांच्या. त्याच्यात पण एक थोडा शूट्स घेतलेला आहे मी, थोडा अंगात आलेला ते थोडा शूट घेतलाय.
देवी.
पप्पा इकडे बघा, मम्मी बघ.
अरे या टोपीवाले या पुढं.
सगळ्यांचं छान दर्शन झालं मस्त. सो गाईज, मी तुम्हाला खालचा व्ह्यू दाखवते.
पाठी मंदिर आहे आणि खालचा व्ह्यू.
आई एकविरा माझी उभी पाठीशी हाय, आई एकविरा माझी उभी पाठीशी हाय. आई माऊलीचा उदो उदो.
माई. सो गाईज, आम्ही इथे व्हेज थाळी घेतली आहे. भेटले आहेत दोन रोटी, पापड, मिक्स सब्जी, एक गुलाबजाम, डाळ आणि भात आणि सम सॅलड. अशा आम्ही मस्त तीन थाळ्या घेतलेल्या आहेत. One two and three. इथे आम्ही पनीर फ्राईड राईस घेतलेला आहे, जो की माझ्यासाठी आहे.
राईस आणि
असा हा आमचा व्हेज मेनू आहे आजचा.
मग घे ना तू अजून एक.
गाईज, आता आम्ही जेवायला बसलो आहे आणि जेवण इतकं सुंदर आहे ना.
पनीर पनीर मटर आहे.
या हॉटेलचं नाव मी तुम्हाला दाखवते. काय आहे हॉटेलचं नाव मम्मी?
वाटाणे नाही, मटर.
हॉटेल जगदंबा. म्हणजे जिथे कार पार्किंग करतो ना,
घे घे तुला पाहिजे तर
नाही, मला नको आहे.
तिथून आल्यावर पहिलंच एंट्रन्सला हे हॉटेल आहे.
भाजी घेते
भाजी घे, भाजी घेतो.
तुम्ही देवदर्शन वगैरे करून या आणि नंतर इथे या. हॉटेल जगदंबा लक्षात ठेवा, खूप भारी हॉटेल आहे आणि जेवण it's to yummy, सगळ्यांना खूप आवडलं आहे. व्हेज थाळी वन फिफ्टी ओनली, खूप भारी आहे. आणि आम्ही एक पनीर फ्राईड राईस घेतला, तो पण अराउंड वन फिफ्टी वन एटीच्याच अराउंड आहे काहीतरी.
हे म्हणजे
बट जेवण आणि सगळं काय ओव्हरऑल खूप छान आहे.
हां.
हे मेन्यू कार्ड आहे आणि हा हॉटेलचा व्ह्यू, तिथे पण बसायला आहे. आणि ह्या हॉटेलचा view,
Hotel Jagdamba, veg non veg, veg आणि नॉन व्हेज.
व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहे. येस, एंट्रन्स आहे गाईज. आणि ह्या एंट्रन्सवरनं डायरेक्ट इथे वरती आल्यानंतर हॉटेल जगदंबा तुम्ही बघू शकता एंट्रन्सला. आणि इथे आल्यानंतर तुम्हाला खूप चविष्ट असं जेवण मिळेल,
खूप असं चांगलं जेवण आहे. कधी आलात तर या हॉटेलला तुम्ही व्हिजिट द्या.
नक्की विजिट करा. ओके,
स्वस्त आणि मस्त, एकदम छान.
आपलं किती बिल झालं? फक्त सहाशे सहा जणांमध्ये.
शहाऐंशी सहा जणांमध्ये
आम्ही तीन थाळी आणि एक फ्राईड राईस घेतला होता, पनीर फ्राईड राईस ते पण.
फ्राईड राईस फुल.
येस, ओके. ते दादा आहेत. ओके ओके, thank you. चलो बाय. इथे देवीला दिलेली राखण जी असते ना, त्या राखणीचं जेवण चालू आहे, तुम्ही बघू शकता.
इकडे
खूप मस्त असं चालू आहे. इथे प्रत्येकजण काही ना काही देवीला मागणं मागत असतं आणि असं ते पूर्ण करताना मग इथे कसं हे बघा, इथे खूप छोटीशी छान अशी देवी आहे,
इथे देवीचं ते बघ जवळ इकडे पुढे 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 पुढे.
बघितली ना तुम्ही? ही बघा आपली देवी आहे, इथे कोणीतरी घेऊन आलेलं आहे. असेच प्रत्येकजण आपलं काही ना काही मागणं मागून येतात आणि ते पूर्ण करण्यासाठी मग ते जेवण किंवा देवीला नैवेद्य असं भरपूर काय. असं हे आपलं आई एकविरेचं मंदिर होतं आणि हा असं पूर्ण आपला प्रवास होता. अजूनसुद्धा आपण काही काही बघणार आहोत, सुद्धा आपण काय काय बघणार आहोत. अर्थातच इथे काय काय आहेच, म्हणजे खंडाळ्याला खंडाळा तलाव आहे किंवा मॅप्रो मॅप्रोचं गार्डन आहे. काय म्हणतायत पप्पा?
जेवण बनवतात मस्त राखण्याचं दाखव ना.
हो दाखवलं मी ना जेवण, भाकरी बनवताना दाखवलं.
तेव्हा किती त्याला भाकरी बनवतात दाखव.
देवी आहे तिकडे, ती दाखवली.
दाखवलं भाकरी.
त्यामुळे ते सुद्धा पण आपण सगळं बघणार आहोत. थोडा व्हिडिओ लॉंग होईल किंवा मग व्हिडिओचे दोन पार्ट केले जातील. इथून आपण आता सेकंड पार्ट करूया मे बी. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चलो बाय.